या संदर्भात प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मकोका लावण्यात आलेला आहे. विरोधकांना काय उत्तर द्याल?
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, सीआयडी मार्फत करते, एसआयटी मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायालय न्यायाधीश न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली, जे कुणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगरून हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. त्यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कुणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. परळीत वाल्मिक कराडसाठी होती. आज परळीमध्ये सर्वजण म्हणजे रॉकेल ओतून अंगावर घेण्यापर्यंत प्रकार घडलेले आहेत.
ती ती
जाळपोळ झालेली आहे.
पालकमंत्रीपदासंदर्भात आपण कुठलाच निर्णय
तिथं अतिशय चांगले एस पी पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण चौकशी करा की यावेळेसचा पाठवलेला एस पी एस पी कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या आहेत, पूर्ण अधिकार दिलेला आहे.
तुम्ही.